नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनआधार फाउंडेशन तर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं 155 रक्तदात्यांचं रक्तदान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या पुढाकारानं 155 रक्तदात्यांनी रक्तदान करून मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा दिल्या. जनआधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या कल्पनेतून गेल्या अनेक वर्षापासून सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या सेवा दिवसानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नधान्य वाटप, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही याचं गांभीर्य लक्षात घेऊन गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावं या भावनेनं आनंद गोसकी गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहेत. अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपा ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डे यांनीही या रक्तदान शिबिरास आवर्जून भेट दिले. सर्व रक्तदात्यांचा आनंद गोस्की यांनी आभार मानले. या रक्तदान शिबिरास महेश दासी, ऋषिकेश चिलवेरी, नवीन फुलपाटी, श्रीकांत येमूल, श्यामकोटा, शुभम मिठ्ठा, तुषार कामूर्ती, बालाजी अंबट, किरण अंबट, दिनेश सुरा, दीपक बुधाराम, दिनेश रिकोंडा, अरुण अडम यांचे सहकार्य लाभले.